Second फेजची वाट पाहणारे महाराष्ट्रातील सर्व अभियोग्यताधारक आणि सकाळपासून आपण विविध ग्रुपवरती एक मॅसेज पाहतोय. त्या मॅसेजमध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की this writ petition may kindly be allowed. आणि आपण याच्यामध्ये एवढं सुद्धा पाहतोय की एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पोस्टसाठीच खरं तर टेट टू घेण्यात यावी. दुसरी गोष्ट, टेट थ्री उरलेल्या ज्या जागा आहेत त्या टेट थ्रीला त्या ठिकाणी याव्यात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच आपल्याला माहिती आहे की पंधरा ते वीस हजार जागांची भरती पहिल्या टप्प्यामध्ये झालेली आहे. आता राहिलेत एकवीस हजार, म्हणजेच अजून एक चार पाच हजार आपण जर जागा सोडल्या तर इतर सर्व जागा ह्या टेट थ्रीला याव्यात असं बऱ्याच ग्रुपवरती चर्चा सुरू आहे. आणि जो दहा हजार साधारणतः गव्हर्नमेंटने आपल्याला सांगितलं आहे, शासनाने सांगितलं आहे की दहा हजार जागा तर फिक्स येणार आहेत आणि त्याच्यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते. तर या ठिकाणी घाबरून जायची गरज नाही आहे, कारण की असे मॅसेज बऱ्याच ग्रुपवरती पाहायला मिळालेत की कोर्ट ऑर्डर एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर व्यतिरिक्त कोणताही पद टेट टूमधून भरू नये, नवीन पद नवीन परीक्षा घेऊन भरण्यात यावे, निकालाची प्रत पाच ते सहा दिवसात वेबसाईटवर येईल. हा मॅसेज आपल्याला अनेक ग्रुपवरती फिरताना दिसतोय, परंतु या मॅसेजचा अर्थ एवढाच आहे की टेट थ्रीची वाट पाहणारे जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा एक ड्राफ्ट तयार केलेला आहे आणि हा ड्राफ्ट वेगवेगळ्या ग्रुपवरती शेअर केला जातो. त्यांचं त्या ठिकाणी केस टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. त्याही बांधवांना सांगणं असं असेल की सेकंड फेजची वाट पाहणारे जे अभियोग्यताधारक आहेत त्यांचीही काही स्वप्न आहेत ती नक्कीच ते पूर्ण करतील या दुसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून. आणि तिसरा टप्पा देखील शंभर टक्के त्या ठिकाणी होणार आहे. तर घाबरून जाऊ नका, शंभर टक्के Second Phase होणार आहे आणि साधारणतः दहा हजार पदं तर ऑलरेडी आलेली आहेत आणि पुढील पंधरा दिवसांमध्ये जागा वाढसुद्धा होणार आहे अशी माहिती आपल्याला कोर टीमकडून मिळत आहे. तर सर्वांना all the best, thank you so much.